बघा, सीया आणि निशा यांचं सरासरी वजन एकोणतीस किलो आहे. लीना आणि सीया यांचं सरासरी वजन सव्वीस किलो आहे. जर निशा आणि लीना यांचं एकूण वजन पन्नास किलो असेल तर तिघांपैकी सर्वाधिक वजन व सर्वात कमी असलेलं वजन यातील फरक किती असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा? लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. सीया म्हणजे यस समजा, ही निशा म्हणजे एन समजा, त्यानंतर ही लीना म्हणजे एल समजा. ह्या काही गोष्टी लक्षात घ्या. आता गणित म्हणते की सीया निशा यांचं सरासरी वजन एकोणतीस किलो. आता हे सरासरी वजन आहे, त्यांचं एकूण वजन किती? तर सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज. ह्या गोष्टी तुम्हा आम्हा सर्वांना कळतात. म्हणजे सीया आणि निशा यांचं एकूण वजन किती, तेव्हा एकोणतीस गुणिला दोन करा, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न सर. मग हे समीकरण एक बनते. हे अठ्ठावन्न कसे आले, का आले? तर या एकोणतीसला दोन न का गुणायचं, तर ह्या दोघी जणी आहेत. सरासरीला जेव्हा तुम्ही एकूण संख्येनं गुणता तेव्हा एकूण संख्यांची बेरीज सापडते. या सूत्रानुसार हे सीया आणि निशा यांचं वजन अठ्ठावन्न, जेव्हा आम्ही त्या सरासरीला दोन न गुणतो, कारण ते ह्या दोघी जणी आहेत. एक समीकरण तयार झालं, लीना आणि सीया यांचं सरासरी वजन सव्वीस किलो, लीनासाठी एल आणि सियासाठी एस, यांचं सरासरी वजन सव्वीस म्हणजे सव्वीस दोन्ही बावन्न करा. या दोघींच्या वजनांची बेरीज सापडते बावन्न. आणि शेवटी गणितामध्ये निशा लीना यांचं एकूण वजन पन्नास किलो असं दर्शवलं. निशा आणि लीना म्हणजे एन आणि एल यांचं वजन पन्नास किलो. म्हणजे हे तीन समीकरणं सापडली इथं. पुढं काय करायचं सर? आता लेकरांनो, याच्यामध्ये एन आहे, या समीकरणामध्ये एन आहे, म्हणून समीकरण एक वजा समीकरण तीन करा. समीकरण एक इथं मांडा, जसं की एस अधिक एन बराबर अठ्ठावन्न समीकरण एक, याच्यामधून समीकरण तीन वजा करायचं म्हणजे एन अधिक एल बराबर पन्नास, हे समीकरण तीन वजा करायचं म्हणून इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह येते. आता हे अधिक एन हे वजा एन, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्या जर सारख्या असतात, दोन्ही पद जर सारख्या असतात तर दोन्ही पदांचा संख्यांचा लोप होतो. आता इथे यस उरला, इथं वजा उरला आणि हे एल उरलं. लक्षात घ्या, यस वजा एल. हे यस का अगोदर मांडायचे तर वरच्या संख्येतून आपण खालचं पद किंवा वरच्या पदामधून आपण खालचं पद वजा करायला लागलो, म्हणून प्राधान्य वरच्या पदाला. यस प्रथमतः, उरलेला वजा चिन्ह, हे सगळं वजा झालं. आता हे वजा करायचं खालचं पद म्हणून, म्हणून हे वजा चिन्ह, समोर उरलेला एल, आणि ही वजाबाकी किती तर आठ. हे नवीन चौथं आम्हाला समीकरण प्राप्त होते. आता पुढं काय करायचं सर? आता समीकरण याच्यामध्ये एस एल आहे, याच्यामध्ये एस एल आहे, समीकरण चार आणि दोन यांची बेरीज करा. समीकरण चार अधिक समीकरण दोन यांची बेरीज करायची. हे समीकरण चार एस वजा एल यांची बेरीज, हे समीकरण चार आहे. समीकरण दोन एल अधिक एस, एल अधिक एस बराबर काय आहे तर बावन्न आहे. हे आठ इकडं मांडा. हे समीकरण दोन यांची बेरीज करायची म्हणजे फक्त इथं अधिक चिन्ह द्यायचं, लेकरांनो लक्ष द्या. मग आता इथं बघा, वजा एल हे एल अधिक आहेत खालच्या पदातील, म्हणून एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा दोन्ही संख्या दोन्ही पद जर सारखे असतात तर दोन्ही पदांचा लोप होतो. आता यस आणि यस अर्थात दोन यस उरतात, दोन यस बराबर ही बेरीज किती तर बावन्न आणि आठ साठ, यस ला एक करा, साठ कडे जाताना दोन भागीला यस बराबर काय तर तीस किलो. हे यस म्हणजे काय हो सर? यस म्हणजे शियाचं वजन, वजने अनुक्रमे शियाचं वजन प्राप्त झालं तीस किलो. आता आम्ही सगळ्यांचे वजन काढू शकतो. हे शियाचं वजन मिळालं आम्हाला. आता यस अधिक एन बराबर अठ्ठावन्न, यस अधिक एन बराबर अठ्ठावन्न म्हणजे यस ची किंमत तीस, यसच्या ठिकाणी एन एकटा करा, एन ला एकटा करा, अठ्ठावन्न कडे जाताना तीस वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी अठ्ठावीस किलो. एन म्हणजे कोण? एन म्हणजे निशा, निशाचं वजन किती हो? निशाचं वजन तर अठ्ठावीस किलो. आता राहिली एक कोण?
लीना. मग या निशासोबत लीना तिसऱ्या समीकरणात एन अधिक एल बराबर पन्नास आणि या एनचं व्हॅल्यू अठ्ठावीस सापडलं. यांच्या ठिकाणी ते दर्शवा, समोर पन्नास मांडा, एल ला एकटं करा. पन्नास कडे जाताना अठ्ठावीस वजा स्वरूपात आणि पन्नास मधून अठ्ठावीस वजा करा म्हणजे दोन तीस, म्हणजे हे बावीस किलो येते. बावीस किलो. आठ दोन दहा शून्य चार एक तीन दोन पाच. ही एल म्हणजे बावीस, अर्थात लीनाचं वजन बावीस किलो. बावीस किलो. आम्हाला सर्वाधिक वजन आणि सर्वात कमी वजन असलेल्या वजनातील फरक विचारला. सर्वाधिक वजन आहे लेकरांनो सियाचं, सर्वाधिक वजन सीया तीस किलो. सर्वात कमी वजन लीना, सर्वात कमी वजन लीना बावीस किलो. आता ही वजाबाकी करायची म्हणजे आठ किलो हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. ओके.